श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. नागपंचमी कधी आहे जाणून घ्या पूजा पद्धत आणि काय करावे व काय करू नये. नागपंचमी कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदित तिथीनुसार नागपंचमी 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. नागपंचमी पूजेचे शुभ वेळ. यावर्षी पूजेची शुभ वेळ दुपारी 12 वाजून 13 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 1 वाजता संपेल. ह्या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेचे पूजेला खूप महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजून 33 मिनिटे ते रात्री 8 वाजून 20 मिनिटांची सर्वोत्तम वेळ असेल. पूजाविधी. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला, शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवा. त्यावर कोळसाच्या किंवा रांगोळीच्या साहाय्याने सर्पदेवतेचे प्रतीक बनवा किंवा सर्पदेवतेची मूर्तीही घरी आणू शकता. पूजा सुरू करून नागदेवतेला फळे, फुले, धूप, दीप, कच्चे दूध आणि नैवेद्य अर्पण करा. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून पूजा व आरती करावी. आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचा. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाचे बीड असेल त्या ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. नागपंचमी का साजरी केली जाते? नागपंचमी सण साजरे करण्याचे काही कारणे सांगितले जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. त्यामुळे महादेवाच्या श्रावण महिन्याच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागाची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होतात असल्याचे सांगितले जाते. नागपंचमीला काय करावे व काय करू नये? नागदेवताच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करा. नागपंचमी मंत्राचा जप करा. त्याच्या कुंडलीतील राहू केतू भारी आहेत त्यांनी ह्या दिवशी व्रत ठेवावे.
या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. ह्या दिवशी झाडे तोडू नका, ह्यामध्ये लपलेल्या सापांना इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्यावर अन्न शिजवू नये. या दिवशी भात खाण्यासाठी मनाई आहे. नागपंचमीच्या दिवशी पुरी खाल्ली जाते. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नये. तसेच शेतीशी संबंधित कोणतेही काम करत नाही. असे मानले जाते की पावसाळ्यात साप बाहेर पडतात, त्यामुळे जमीन खोदल्यास त्यांना नुकसान होऊ शकते. ते तुम्हाला मोठ्या पापाचे भागीदार बनवते. सापाचा छळ करून मारण्याने कालसर्पदोष होतो. हा दोष अनेक पिढ्या चालू राहतो. नागपंचमीच्या दिवशी सुई, चाकू इत्यादी धारदार व धारदार वस्तूंचा वापर करू नये. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.